दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच पावणे सहाच्या आसपास पोलीस स्टेशनला फोनवरून माहिती मिळाली की एका इसमाने शिवनेरी हॉटेलच्या <clears throat> जवळ गळफास घेतलेला आहे. त्यावरून आमचे बीट अंमलदार Mamadge, Anantwad, P S I Doiphode यांनी सदर घटनाच्या ठिकाणी भेट दिली होती. भेट दिल्यानंतर त्याबद्दल <clears throat> Jagdale नावाच्या इसमाचं खबर नोंद करून काकासाहेबाचा मृतदेह पंचनामा करून दवाखान्यामध्ये आणण्यात आलेला होता. त्या अकस्मात मृत्यूची चौकशी करीत असताना असं लक्षात आलं की काकासाहेबाचं त्याच्या आईसोबत भांडण झालेलं होतं आणि आई घरी नाही आहे. काहीतरी संशय वाटत असल्यामुळं आम्ही गावामध्ये जाऊन काकासाहेबाच्या घरी जाऊन चौकशी केली असता असं त्यांच्या मुलांकडे, आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता मुलांनी सांगितलं की रात्री <clears throat> सहा तारखेच्या रात्री नऊ ते दहाच्या आसपास आम्ही जेवण करून सर्वजण झोपलो होतो. आजी, <clears throat> आमचे भाऊ बहीण आणि पप्पा वरच्या रूममध्ये, आम्ही चार लोक खाली रूममध्ये आणि आमची आई मामाकडे, मामाच्या मुलाची तब्येत बरी नसल्यामुळे त्याला बघण्यासाठी गेलेली होती. रात्री झोपल्यानंतर आम्ही सकाळी सहा वाजता उठलो तेव्हा आम्हाला आजी दिसली नाही. मग आजी कुठे गेली म्हणून आम्ही आजूबाजूला शोधलं. त्यानंतर पप्पांना विचारलं आजी कुठे गेली, तर पप्पांना आम्हाला काही ठीक सांगितलं नाही, शिव्या दिल्या आम्हाला. पप्पा त्यांच्या कामाला निघून गेले. त्यावरून काकासाहेबांचा जो लहान मुलगा आहे शुभम, तो त्या दिवशी त्या ठिकाणी हजर होता. मोठा मुलगा ओम, जो अहमदपूर या ठिकाणी पोलीस भरतीसाठी प्रशिक्षणाला आहे. ओमला आम्ही विच विश्वासात घेऊन विचारपूस केली असता ओमनं सांगितलं की शुभम काल घटनेच्या दिवशी या ठिकाणी होता आणि पप्पांनी सकाळी सात तारखेला त्याला सांगितलं की आजी कुठे विचारल्यानंतर पप्पांनी सांगितलं की आजीला मारून उसात फेकून दिलेलं आहे. त्यावरून आमचा आणखी संशय बळावला आणि आम्ही गावातल्या लोकांच्या मदतीने आजीचा, काकासाहेबाच्या आईचा शोध घेत असताना ऊसामध्ये एका ठिकाणी जमीन अर्धवट उकरलेल्या स्थितीत आणि ते त्या ठिकाणची माती विखरल्यासारखी वाटल्यामुळं त्या ठिकाणी शोध घेतला. तर त्या ठिकाणी एका पोत्यामध्ये महिलेचं प्रेत असल्याची खात्री झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी उग उकरून ते प्रेत बाहेर काढलं आणि सदरबाबत काकासाहेबांचा मुलगा शुभम याच्याकडे बारकाईने विचारपूस केली असता त्याने घटनेबाबत हकीकत सांगितल्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. खून आणि पुरावा नष्ट करणे असे कलम त्यामध्ये लावलेले आहे. आज सकाळी काकासाहेबाचा आणि मयत शुभमच्या फिर्यादीवरून रेणापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस खून करून पुरावा नाश करणे या कलमान्वये गुन्हा नोंद केला. पोस्टमॉर्टम दोघांचे आज झालेले आहे, अंत्यविधी झालेले आहेत. या घटनेचा पुढील तपास रेणापूर पोलीस स्टेशनचे ए पी I Patil हे करत आहेत.